नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी बचत योजनेतून या महिला केवळ 2 वर्षातच होणार लखपती, नवीन योजना सुरू. महिला सन्मान सेव्हिंग सर्टिफिकेट पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या सरकारी बचत योजनेतून या महिला केवळ 2 वर्षातच कशा पद्धतीने लखपती होणार, ही नवीन योजना सुरू झालेली कशी आहे व काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, या सरकारी बचत योजनेतून या महिला केवळ 2 वर्षातच होणार लखपती, नवीन योजना सुरू. पहा, महिला सन्मान सेव्हिंग सर्टिफिकेट तुमच्या कामाची माहिती आहे. या बजेट योजनेमध्ये महिलांनी गुंतवणूक केली तर 2 वर्षातच या ठिकाणी लखपती होणार अशी ही माहिती या ठिकाणी आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो. बघा, तुम्हाला या 2 वर्षातच या ठिकाणी लखपती तुम्हाला होता येते. ही सरकारची बचत योजना कोणती, पुन्हा प्रश्नचिन्ह. यामधून महिलांना कसा या ठिकाणी लखपती होण्याची संधी मिळते, नेमकी ही योजना काय आहे याबद्दल संपूर्ण या ठिकाणी आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा पुढे, महिला सेव्हिंग सन्मान सर्टिफिकेट योजना आहे. ही एक स्मॉल सेव्हिंग स्कीम ही सरकारी योजना आहे. या योजनेत महिलांना गुंतवणुकीवर 7.5% इतकं इंटरेस्ट रेटने व्याज मिळत आहे. या योजनेचा जो कालावधी आहे तो कालावधी 2 वर्षे एवढे असणार आहे. बघा, महिला सेव्हिंग सन्मान सर्टिफिकेट योजना ही एक स्मॉल सेव्हिंग स्कीम आहे आणि सरकारी योजना आहे आणि या योजनेच्या माध्यमातून महिलांना गुंतवणुकीवरती 7.5% इतके इंटरेस्ट रेटने व्याज मिळत आहे. या योजनेत 1000 रुपये आणि कमाल 2 लाख रुपये गुंतवणूक करता येते. आता ही सर्व गुंतवणूक करत असताना यावरती जो काही इंटरेस्ट रेट आहे तो महिलांना 7.5% इतका आहे. या कालावधी 2 वर्ष या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी आपण पाहायला गेलं तर 1000 रुपयेपेक्षा कमी आणि 2 लाख रुपयापेक्षा जास्त रक्कम यामध्ये जमा करता येत नाही, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. एक महिला या योजनेअंतर्गत कितीही अकाउंट ओपन करू शकते, मात्र एक अकाउंटमध्ये जास्तीत जास्त 2 लाख रुपये गुंतवता येतात, हे देखील तितकंच या ठिकाणी महत्त्वाचं आहे. बघा, 2 लाख रुपये गुंतवले तर किती व्याज मिळणार आहे. एखाद्या महिलांनी 2 लाख रुपये याची गुंतवणूक केली तर सदर महिलांना या योजनेचा कालावधी पूर्ण झाल्यावर 2,32,044 रुपये इतकं परतावा हा मिळणार आहे.
बघा, आता 2 लाख रुपये गुंतवणूक करून 2 वर्षात व्याजातून 32,044 रुपयाचा फायदा या ठिकाणी होणार आहे. अशा पद्धतीने ही महत्त्वाची शासनाची योजना आहे. एकूणच या ठिकाणी आताच पाहिल्याप्रमाणे या सरकारी बचत योजनेतून या महिला केवळ 2 वर्षातच लखपती होणार आणि ही नवीन योजना सुरू झालेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.